कधी कधी राजकारणातलं नातं जपायचं असतं, पण कधी कधी नातं संपवून सत्ताच वाचवावी लागते. ज्यांनी शिवसेनेसाठी फक्त रक्त सांडलं, त्यांनाच आज स्वतःच्या मुलाचं भविष्य वाचवण्यासाठी अश्रू ढाळावे लागत आहेत. रामदास कदम रडले, उद्धव ठाकरे शांत राहिले, पण यातून धगधगतं एक राजकीय भूकंप. हे केवळ मंत्रिपदाचं राजकारण नाही, हे आहे प्रतिष्ठेचं, निष्ठेचं आणि बदनामीचं युद्ध. आता फक्त एकच प्रश्न उरतो, उद्धव ठाकरेंच्या शुद्धीकरणातून कोण वाचेल आणि कोण जळेल? पाहूयात सविस्तर व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मंडळी, मी श्याम आणि तुम्ही पाहताय स्टार किडा म्हणजेच थेट भिडा. राजकारण म्हणजे सत्तेची लात आणि भावनांचं थोताड. आणि जेव्हा नातं राजकारणात अडथळा बनतं, तेव्हा ना रक्त ओळखतं ना पक्षनिष्ठा. हीच ओळ खरं करणारं एक वादळ सध्या शिवसेनेच्या अंगात घोंगावतंय. एकीकडे आहेत शिवसेनेचे निष्ठावान, जुन्या वाघाचं फडशा पाडणारे रामदास कदम आणि दुसरीकडे आहेत त्यांचा अश्रू ढाळताना दिसले, माझ्या मुलाचं मंत्रिपद घालवू नका. पण हा मुद्दा केवळ एका वडिलांचा मुलाबद्दलचा कळकळा नाही. हा मुद्दा आहे राजकीय कुरघोड्याचा, पक्षातील अंतर्गत धुसफुसीचा आणि उद्धव ठाकरे यांच्या परत येणं प्लॅनच्या अंमलबजावणीचा. सूत्रांनुसार उद्धव ठाकरे यांनी थेट दिल्लीचा राजीनामा मागवला, कारण रामदास कदमांनी भाजपाशी जवळीक वाढवली आहे, शिंदे गटाबद्दल सहानुभूती व्यक्त केली आहे आणि ठाकरे गटांच्या विरोधात भूमिका घेतली आहे. आता प्रश्न असा की वडिलांच्या भूमिकेचा दंड मुलाच्या गळ्यात का टाकला जातोय? हेच प्रकरण सामान्य जनतेच्या डोळ्यांतही खुपू लागलंय. एका बाजूने उद्धव ठाकरे शुद्ध शिवसेनेच्या शपथा घेतात, नव्याने पक्ष बांधणी करतात, तर दुसऱ्या बाजूला पक्षातल्या जुन्या निष्ठावान नेत्यांना बाजूला सारून केवळ स्वार्थाचे आणि सुडाचे राजकारण करतायत का, असा सवाल विचारला जातोय. रामदास कदम थेट म्हणाले, उद्धवजी, मी तुमच्यावर अन्याय करत नाही, पण माझ्या मुलावर असा अन्याय करू नका. या एका वाक्याने संपूर्ण पक्षात प्रचंड हालचाली सुरू झाल्या आणि अद्याप राजीनामा दिला नाही, पण दबाव वाढतोय आणि समोरचं राजकारण अत्यंत गुंतागुंतीचं आहे. आपल्याला हे लक्षात घ्यायला हवं की 2024च्या लोकसभा निवडणुका डोक्यावर आहेत. ठाकरे गट एकीकडे काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत महाविकास आघाडीत टिकून राहण्याचा प्रयत्न करत आहे, पण एकूण विरोधकांमध्ये गोंधळ आहे. अशा वेळी पक्षांच्या आतल्या घरातही जर भांडणं सुरू झाली तर कार्यकर्त्यांच्या मनात गोंधळ निर्माण होतो. रामदास कदम यांच्यासारख्या नेत्यांवर कारवाई केल्यास त्यांच्या समर्थकांमध्ये असंतोष उफाळू शकतो आणि ते सरळ सरळ शिंदे गटाकडे झुकू शकतात, कारण शिंदे गट सध्या त्यांच्या बाजूने जुन्या शिवसेनेच्या आत्म्याचं राजकारण करत आहे.
या पार्श्वभूमीवर जर बघायला गेलं तर ही केवळ एका मंत्रिपदाची लढाई नाही, ही आहे उद्धव ठाकरे यांची पक्षावर पूर्ण नियंत्रण मिळवण्यासाठी सुरू केलेली ऑपरेशन क्लीन. शरद पवार आणि काँग्रेससोबतचं गठबंधन अबाधित ठेवण्यासाठी उद्धव ठाकरेंना कोणतीही विरोधी भूमिका घेत असलेल्या नेत्यांना शांत करावं लागणारच होतं. मग हे रामदास कदम असोत की कोणी दुसरे, पण जेव्हा हेच राजकारण मुलांच्या भविष्यात अडथळा ठरतं तेव्हा तो संघर्ष फार वेगळा होतो. कारण यात नुसतं राजकारण मरत नाही, तर एका वडिलाचं मनसुबं तुटतं आणि एका मुलाचं स्वप्नही. रामदास कदम यांची भावना खरी आहे का, की हा एक राजकीय स्टंट आहे? काहींना वाटतं की कदम हे जाणून बुजून अश्रू दाखवत आहेत, जेणेकरून समाजात सहानुभूती मिळेल आणि उद्धव ठाकरे यांच्यावर दबाव टाकता येईल. पण दुसऱ्या बाजूला जेव्हा तुम्ही त्यांचा जुन्या काळातला पक्षासाठीचा लढा बघता तेव्हा त्यांची भूमिका खरीच वाटते. पण उद्धव ठाकरे यांच्या दृष्टीने बघितलं तर त्यांच्यासाठी पक्षाचं स्वच्छीकरण गरजेचं आहे. शिंदे गटाने पक्ष फोडला, चिन्ह नेलं, नाव नेलं, आता उरले तर ते फक्त माणसं. आणि ही माणसं जर दोन बोटं शिंदे गटाच्या बाजूने वळू लागली तर ते पुन्हा एकदा फुटीचं कारण बनू शकतं. त्यामुळे कोणतीही किंमत लागली तरी अशा लोकांना बाजूला करणं हे उद्धव ठाकरेंच्या राजकीय पुनरुत्थानाचं अंतिम पाऊल ठरू शकतं. यामध्ये आता लोकसभेच्या तिकीट वाटपाचाही मोठा खेळ सुरू झालाय. संजय कदम हे तिकीट दावेदार मानले जात होते, पण जर त्यांचं मंत्रिपदच गेलं तर त्यांच्या जनधारावर परिणाम होईल. शिंदे गटाचीही नजर अशा बंडखोर आणि वेटिंग्समध्ये असलेल्या नेत्यांवर आहे. जर ठाकरे गटात मान मिळत नसेल तर दुसरीकडे ओपनिंग्स तयारच आहेत. भाजप देखील याकडे लक्ष ठेवून आहे, कारण त्यांच्यासाठी हे सगळं एक ट्रिगर आहे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाला घेरण्याचं. या सगळ्यातून एक गोष्ट स्पष्ट होते, महाराष्ट्राचं राजकारण आता इतकं वैयक्तिक, इतकं भावनिक आणि एकाच वेळी इतकं बेधडक झालंय की वडील, मुलगा, पक्षनेता आणि कार्यकर्ते निष्ठावान यांच्यामधली प्रत्येक रेषा धसूर होते. राजकारणात भावनांना जागा असावी का, की फक्त सत्ता आणि गणित पाहावं? रामदास कदम यांचा प्रश्न नेमका हाच आहे. ते म्हणतात, माझं आयुष्य पक्षासाठी दिलं आणि आता माझ्या पोराचंच भविष्य कापून टाकायचं का? शेवटी हा वाद कोण जिंकेल? उद्धव ठाकरे यांच्या पक्षशिस्तीचा आग्रह की रामदास कदम यांची भावनांची साध? हे लवकरच समोर येईल. पण एक गोष्ट नक्की, या वादातून शिवसेनेतील अंतर्गत संघर्ष पुन्हा उफाळून येणार आणि ते निवडणूक परिणामांवरही परिणाम करू शकणार. तर मंडळी, या विषयावर तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओमध्ये जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या राजकारणातील घडामोडींसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.